आपण या परिसरामध्ये कीर्तन रामकथा व कीर्तन चालू आहे.
आम्ही करतो महाराज जेवण.
आपण या याबद्दल काय सांगू शकताल? आपण मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पाडला जातो.
हा प्रतिवर्ष आम्ही असा उत्सव करत असतो. सात दिवस रामकथा, कधी भागवत कथा, कधी शिवकथा आणि त्या माध्यमातून लोकांचं आपलं हे अध्यात्माचं फायदा होते, त्याच्या मनाला शांती भेटते आणि अन्नदान सगळे लोक एकत्रित येतात प्रेमानं, सगळे लोक समाजाचा भेदभाव विसरून जेवण करतात आणि हा सोहळा तसा मग काय होऊ नाही शकत, या निमित्तानं होते तो सगळा आनंद येते. या आनंद आणि सगळे श्रीमंत गरीब या कार्यक्रमासाठी सहयोग करतात, त्यांना मी धन्यवाद देतो. कळत न कळत कधी आता वाढणारा इकडून बी काही कमी जास्त झालं ते मला समजून घेतात, एवढं प्रेम आहे जनतेचं. आणि या माध्यमातून आपला सगळा समाज एकत्रित येऊन धर्माचा प्रचार होते, या ह्या या याचा कार्यक्रमाचा फायदा आहे. आणि याच्या निमित्तानं आम्ही थोडं बहुत काही सामाजिक कार्य करतो, दीनदुबळ्यांना मदत करतो, भुकेल्यांना अन्न खाऊ घालतो, खूप पहिले पूरग्रस्त लोकांना अन्न दिलं, विद्यार्थ्यांना मदत करतो, हे आश्रमाचे उपक्रम आहेत. आणि अपंग लोकांना पाय बसून दिले, हात बसून दिले, असे सारे उपक्रम या आश्रमाच्या माध्यमातून करतो.
दोन हजार बावीसमध्ये जे अतिवृष्टी झाली होती, महापूर आला होता, तेव्हा तुम्ही न आपण बघू श पाहिलं आहे की तुम्ही आजूबाजूच्या लोकांना भरपूर सारी मदत केली आहे, त्याबद्दल काय सांगू?
त्याबद्दल आता ते ईश्वरानंच आम्हाला प्रेरणा दिली आणि ते म्हणून केलं. आमच्याजवळ जेवढं काही शिल्लक असेल, डाळ, दाना, अनाज, तेल, जिरं, हल्दी सगळं आम्ही त्याच्यात ते समर्पित केलं, न बनवून खाऊ घातलं. त्याच्यानंतर एक दिवस असा आला आश्रमात काहीच शिल्लक नाही राहिलं, परंतु लोकांना जे माहीत पडलं लोकांनी मदत केली आणि ते आम्ही पुन्हा चालू केलं असं अविरत कार्य.
अं, गेल्या कित्येक वर्षापासून आपण सांगत होते त्याच्या की शंभर क्विंटल तुरीचा हा भंडारा, त्याबद्दल काय सांगू शकता?
त्याबद्दल आता कसं आहे की लोक सहयोग करतात. आता हा समजा चौपन्न वर्ष झाले हा कार्यक्रम चालू आहे, छोटे छोटा था फिर बड़े होता गया, यहाँ तक आ गया. अब जब तक चलेगा भगवान ये दुआ कृपा करेंगे तब तक हो जाएगा. धन्यवाद.